अहो, गावचा सरपंच होण्यासाठी अहो या या मेल्यानं
हो, तुझ्या बापाची दोन एकर शेती विकली म्या, पण गावचा सरपंच म्हणून सांगलं का नाही?
मोठ्या गावचा सरपंच, मी स्वतःच्या बापाची शेती विकायची ना, माझ्या माझ्या बापाची कशाला विकली?
<laughs> अगं, माझ्या बापाला शेतीच नव्हती आणि असती ना तरी विकली असती, पण गावचा सरपंच होणं दाखवलं असतं, समजलं का? अगं, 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 काय करते रे?
अहो, तुमचं तर असं आहे.
अरे उठ बेवड्या, उठ, इथं पाणी भरायचंय. उठतो का कसा? पाणी प्यायचं तिथं सुद्धा गुत्ता मांडलायस. उठ लवकर. हो पलीकडं.
स्वागत, मी ज्ञानोबा वायवसे. बीड शहरातील गेल्या चार दिवसापासून नाट्यगृह या परिसरामध्ये भव्यदिव्य स्वरूपामध्ये जी काही नाटिका सुरू आहेत, त्या त्रेसष्टवी महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्य स्पर्धा आहे, ही गेल्या चार दिवसापासून सुरू आहे. आज मोठ्या प्रमाणावर भाविक म्हणजे काही अं, बीड शहरामधील नाट्यहौशी जे काही प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी भरपूर प्रतिसाद दिला आहे. आज या ठिकाणी जिल्हा परिषद अंतर्गत जे काही सरपंच असतो त्याचं काय कार्य असतं, समाजसेवाच्या दृष्टिकोनातून केलेलं कार्य, मात्र तो भ्रष्टाचारी कसा बनतो याचं उत्तम उदाहरण या नाटिकेच्या माध्यमातून नक्कीच प्रेक्षकांना आवडलेलं पाहायला मिळालं. उद्या शेवटचा दिवस आहे आणि उद्या सृष्टी दृष्टी नावाचं जे काही नाटक आहे ते सर्वांनी पाहावं असं आवाहन या विभागामार्फत करण्यात येत आहे.
म्हणजे काय गं? मल्ला कोंबडीचा मंत्री दिला ना त्याला मी. तिला टकुरं पडलेलं नाही. म्हणजे काय तो? अगं, ए, मारती का काय? मारते का काय? म्हणजे तुझं डोकं फोडीत आणते. तुझं इमान कुठे इथं उतरवतोय? हो तिकडं.
तिला मारा, तिला मारा, मारा, तिला, तिला मारा, मारा, तिला, तिला मारा.
हे बघ, टकुरं फोडल्याशिवाय राहायची नाही. तिला मारते. टकले.
सरपंच बघा ना काय झालं.
आबा बाबा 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 सखूबाई, अहो काय केलं मीराबाई तुम्ही?
हो! नाही, सकाळी.
मीराबाई, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय, तुम्ही दगड मारलाय. अहो मेला ना त्यो.
हो!
आता तुम्हाला जेलमध्ये जावं लागल. अहो एवढंच नाही, जेलमध्ये गेल्यावर खडी फोडावं लागल, दळण दळावं लागल.
हो!
आता तयार राहा.
हो सरपंच, मला लय भीती वाटते जेलची.
तुम्ही भीती वाटती तुम्हाला, पण खून झालाय ना तुमच्या हातून.
हो, आता आता मला तुम्ही कसं पण करून वाचवा.
मग आता मला चौकीला बोलावं लागेल. आता तुम्हाला वाचवायचं.
हो.
मीराबाई शांत थांबा, तुम्हाला वाचवतो. आपण ह्यो आळ सखूबाईवर घालू, पण ह्या कामाचे एक लाख रुपये लागतात. अहो मग काय जेलमध्ये जाता का?
नको नको.
एक लाख रुपये द्यावं लागतील बघा.
बरं बरं बरं. हो
आणि आता पोलिसाला बोलवलं, एकदम शांत बसायचं, मी काही केलंच नाही.
हा. हो सखूबाई, मी तुम्हाला लाख रुपये देते.
कुणी कोण? सखूबाई. हा, एक लाख रुपये. शांत बसायचं, हा? काही बोलायचं नाही. दादा मध्ये आलं हे पण
काय ज्ञानाचा
गेला होत येऊ, काहीच राहिले त्याच गेला. हॅलो सर, या या लवकर या.
चोरी करून पळून गेलेले असतात. दरोडेखोर दरोडा टाकून पळून गेलेले असतात. अहो एवढंच काय, कुणी खून करून पळून गेलेले असतात. <laughs> असा आहे जयश्री पाटील मॅडम यांचा जिल्ह्यात दरारा.
हवालदार, तुम्ही माझी स्तुती करताय की अपमान?
अहो मॅडम, स्तुतीच केली तुमची. तुम्ही इतक्या इमानदार आहात, चोर शोधण्यासाठी तुम्ही कुत्र्याची मदत घेता. आजपर्यंत एकही चोर तुम्ही कुत्र्याच्या मदतीशिवाय शोधला नाही. अहो सांगा पाहू, कुत्र्याच्या पुढे चोर पळून जाईलच कसा? जयश्री पाटील मॅडम यांची नजर म्हणजे कुत्र्याची नजर.
हवालदार, तुम्ही मला कुत्र्याची उपमा देताय?
नाही हो मॅडम, कौतुकच केले तुमचे. सांगा पाहू, कुत्रा चोर कशाने पकडतो?
नाकाने.
आणि तुम्ही चोर कशाने पकडता?
डोळ्याने.
त्यामुळे कुत्र्याचे नाक आणि तुमचे डोळे एकच काम करतात चोर शोधण्याचं. त्यामुळे कुत्रा काय आणि तुम्ही काय, इमानदार प्राण्याची उपमा दिली तुम्हाला.
हो हो, ठीक आहे.
चला मॅडम, कुणी शोधूया.
फॉलो.
ओ मॅडम, अहो इथं पडलाय मुर्दा, तुम्हाला फोन लावित होतो.
चोर कोण कोणी केला? कोणी केला खून?
मॅडम, अहो मी नाही केला हो खून, मी तुम्हाला फोन केलाय.
अरे, तू नाही केला खून तर कोणी केला? इथं तर एकही पुरुष दिसत नाही.
काय मॅडम, अहो खून काय फक्त पुरुषच करतात का? बायका बी आजकाल खून करण्यात माग नाहीत मॅडम. त्या सखूबाईने खून केला.
सखूबाईने खून केला तर?
होय.
तू सखूबाई?
अहो मॅडम, या सखूबाई.
नाही हो मॅडम, मी नाही हो मॅडम, मी नाही केला खून मॅडम, मी नाही केला खून मॅडम, मी नाही मी नाही केला हो, मी पाया पडते तुमच्या, मी नाही केली माझ्या गड्याला, मी नाही केला खून.
सखूबाई, तुम्हाला जेल होणार म्हणजे होणार. या समोर या. प्रत्येक आरोपी हेच बोलत असतो, मी नाही केला खून, मी नाही केला खून. सखूबाई, तुम्हाला जेल होणार म्हणजे होणार.
जेलमध्ये बसून चक्की पीसिंग अँड पीसिंग. ज्या दगडाने तुम्ही खून केलाय त्या दगडाने तुम्हाला जेलमध्ये बसून खडी फोडावी लागणार. हवालदार, ज्या दगडाने खून झाला.
Yes ma'am. आता बाई माझं पोरगं डॉक्टर एम बी बी एस.
आणि अहो विचार करा, तो डॉक्टर, तुम्ही डॉक्टरची आई, आणि पैसा उशीर बेडमध्ये डब्यात कशात बी पैसा.
हा. हा. बाई. हा. आ? आता डब्यात
डॉक्टर झाल्यावर कमाई काय साधी आहे काय?
कस काय? हा. मला वाटलं आत्ता.
आणि पाच लाख रुपये काहीच नाही तुमच्यासाठी.
बर, असं म्हणतात तुम्ही.
हा, तयारी करा, पैसे घेऊन या, लगेच दिल्लीला जातो.
हा. सच नाही.
अहो तुम्ही सांगू नका कुणाला, मला पाच लाख रुपये दिलेले.
हा, मी पोराचं बी नाही.
हा, सोपची जा, तयारी करा. हा, तयारी करा.
हा.
गाईचं दूध लईच आवडतं.
हा.
अरे दुधापेक्षा दुधाची साय, आ बाबा बाबा बाबा, साय तर अशी चाटू चाटूच खाती माझी गोदा.
हा. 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 हा.
सायपेक्षा
हा.
दही, अरे वरपू वरपूच खाती, अशी अशी करू करू दही.
बाबा. काय सांगताय?
हा, दह्यापेक्षा तूप कशात बी टाकते, पाण्यात सुद्धा दही टाकून पिती पाणी.
हा. हा.
काय सांगा तुला, त्याच्यापेक्षा खवा, आरा खवा तर भाकरी सारखाच खाती.
बाबा, आवडच आहे. हा. हा.
आणि खव्यापेक्षा पेढा,
आमच्यापेक्षा
शिव्या खायच्यात का?
नको बाबा तुमच्या बायकोच्या.
बघू नंतर, जवळ येईल घरकुल फुकट तवा जावा.
बाया सरपंच, हे घ्या माझ्या घरकुलाचे कागद
पैशाचं काय केलं आता? कसं
आणि चुरून चुरून इथे ते आणि तुम्हाला दहा हजार रुपये आणून देते.
वा
घ्या माझ्या घरकुलाची फाईल. इसरण बिसरण कुठं?
नका बाई, दहा हजार रुपये घेऊन या, कागदपत्राची सुद्धा गरज नाही.
हा हा हा, हे कागद सांभाळून ठेवा माया.
जा. हा हा, अहो ठेवले जीवाच्या वर.
हा हा, येते मी आता पैशाची तयारी करते.
जा, पैशाची तयारी करा. जा जा जा.
काय भ्रष्टाचारी सरपंच हाय माय आमच्या गावचा.
पाचशे रुपये लागते फॉर्म भरायसाठी.
अगं बया, मी आता म्हणलं फॉर्म घ्यायचा आणि द्यायचं तुमच्या पैसे ठेवून, झालं माझं काम. आणि पैसे कुणाला मागतात? मी काय पैसे बिशे आणले नाही. चट दिवशी लघु लग माझा फॉर्म भरायचा, मला येळ नाही.
पैसे आणले नाही?
नाही नाही.
तुम्ही मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहीण.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.